बघा बाळांनो, एकोणतीसावा प्रश्न आता आपण घेतले घेतलाय का? हां, घेतलाय. आता तिसावा प्रश्न सगळ्यांनी वाचा बरं, पटपट पटपट पटपट.
शाळा सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीस पासून बत्तीस दिवसांची सुट्टी लागली तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल?
आता सोपा ह्याच्यावर उत्तर काढत असताना काय करायचंय बघा. दोन मेला सोमवार, बरोबर? दोन मे, त्याला कुठला वार? सोमवार. मग दोन मेच्या पुढं बत्तीस दिवस मोजा. बत्तीस दिवस, दोन मेच्या पुढं बत्तीस दिवस. मग आता काय करा, दोन पासून काय करा, सात सात, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती एक वार किती दिवसांनी परत येतो.
सात,
मग दोनच्या पुढं सात करा, दोनच्या पुढं सात मिसळा, दोन मध्ये सात मिसळा, नऊ तारखेला सोमवार येईल.
नऊ,
परत नऊ मध्ये सात दिवस मिसळा, सोळा, सोळा मध्ये सात दिवस मिसळा, सोळा आणि सात
सोळा, तेवीस,
तेवीस, तेवीस मध्ये सात मिसळा.
तीस, तीस,
आता इथं थांबावं लागेल थोडं आपल्याला तीस मे पर्यंत. आता दोन मेला पण काय येईल मग? सोमवार आहे. दोनच्या पुढे सात दिवसांनी म्हणजे नऊ तारखेला पण सोमवार आहे. ह्याच्यात टेक्निक कसं आहे बघा. परत सोळा मेला पण सात दिवसांनी तोच वार येतो, आठवड्यातून एक वार येतो ना. मग सोळा मेला पण सोमवार, तेवीस मेला पण सोमवार आणि तीस मेला पण सोमवार. मग आपल्याला दोन मेच्या पुढे किती दिवस मोजायचे आहेत? दोन मेच्या पुढे किती दिवस दिलेत? किती दिवस शाळा आहे म्हणून सांगितलंय?
बत्तीस दिवस,
मग आता दोन मे ते तीस दिवस, तीस तारखेपर्यंत किती दिवस झाले? दोन मे ते तीस, अठ्ठावीस. अरे तीस मधून दोन घालवा ना, अठ्ठावीस दिवस झाले. मग आपल्याला बत्तीस दिवस शाळा आहे. मग अजून किती दिवस मोजावे लागतील बत्तीस दिवसासाठी? चार. मग मोजा पुढं तीसच्या पुढं. महिना कितीचा असतो? मेचा महिना किती दिवसाचा असतो? जर तुम्ही इथं फसलात तर उत्तर चुकेल. मग एकतीस तारीख लिहा पुढं, एकतीस, नंतर एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख. तीसच्या पुढे चार दिवस झाले का बघा, एक दोन तीन चार, म्हणजे तीन तारखेपर्यंत मोजावं लागेल, बरोबर आहे का? मग तीस तारखेला जर सोमवार आहे तर तीन तारखेपर्यंत मोजत जावा. एकतीसला मंगळवार, एकला बुधवार, दोनला गुरुवार आणि तीन तारखेला येईल शुक्रवार. म्हणजे बत्तीस दिवसांची सुट्टी लागली आणि सुट्टीनंतर कोणत्या वारी बत्तीस दिवस पूर्ण झाल्यानंतर तेहतीसाव्या दिवशी कुठला वार आहे?
आपण काढलं का? समजलं का कसं काढलं? जास्त दिवस मोजत बसलो का बत्तीसच्या बत्तीस? फक्त ह्याच्यामध्ये सूत्र काय वापरलं? एक वार सात दिवसांनी येतो, एवढंच माहित असायला पाहिजे होतं. हे आपल्याला पहिलीपासून माहिती आहे. आठवड्याचे वार सात माहिती की नाही? मग ते सोपं टेक्निक इथं वापरलं. काय केलं? दोन मेला सोमवार आहे, मग दोन मे मध्ये सात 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 असं मिश्रात पुढच्या तारखा लिहिल्या. मग आपण कुठे येऊन थांबलो? तीस तारखेला. कारण महिना आता पुढचं तर घेऊ शकत नाही ना अजून, कारण महिना आपला तीस एकतीस पर्यंतच आहे. मग सात सातच्या टप्प्याने तीस पर्यंत येऊन थांबलो आणि तीसच्या पुढं अजून बत्तीस दिवस व्हायला चार दिवस कमी होते, म्हणून त्या तारखा टाकल्या एकतीस, एक, दोन, तीन. आणि बरोबर काय झालं मग? तीन तारखेला कुठला वार आला?
शुक्रवार.
किती जणांना समजलं नक्की? आता शुक्रवार पर्यायामध्ये किती नंबरला आहे बघा.
तीन.
आ म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर.
तीन.
नुसतं तीन काढून जमल का? ते असं टेक्निक न काढावं लागतं. आता ह्याच जागी तुम्हाला दुसरं देतील, एक मेला शाळा सुरू होईल, तीस दिवसानंतर कुठला वार येईल, हेच टेक्निक वापरायचं. जो वार दिला त्याच्या पुढे सात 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 टप्प्यानं पुढे जायचं आणि जेवढे दिवस कमी पडलेत ना तेवढे त्या वारापासून पुढे चार दिवस मोजायचं. गुरुवारच्या पुढे चार दिवस मोजा म्हणलं की चार दिवस घ्यायचे आणि गुरुवारच्या पुढं शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार असं मोजायचं. किती जणांना टेक्निक समजलं? चला चेक करा. एकतीसावा क्वेश्चन घ्या. एकतीसावा क्वेश्चन, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटारसायकल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांना विकली तर त्याला या व्यवहारात किती रुपये नफा किंवा तोटा झाला? मग नफा तोट्याचं सूत्र माहिती आहे आपल्याला.
हो हो.
किती रुपयाला मोटरसायकल घेतली? अठ्ठावन्न हजार पाचशे.
अठ्ठावन्न
किती रुपयाला विकली?
चौसष्ट हजार दोनशे पन्नास.
मग सोपं आहे, जो मोठा आकडा आहे विकलेली किंमत, त्याच्यातून लहान लहान जो आकडा आहे ती खरेदी किंमत ती वजा करा. मग आपल्याला कळेल की खरेदी किंमत विक्री किमतीतून जर खरेदी किंमत वजा केली तर काय येते. मग काय करा, चौसष्ट हजार दोनशे पन्नास वजा अठ्ठावन्न हजार पाचशे ही काय आहे खरेदी किंमत आहे, ती वजा करा. किती उत्तर आलं मला सांगा, किती रुपये आले? खरेदी किमतीपेक्षा खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे म्हणजे शंभर टक्के नफा झालाय तिथं. घेतलेल्या पाच रुपयाचा पेन जर दहा रुपयाला विकत असलो आपण तर तिथे नफा होईल का तोटा होईल? पाच रुपयाचा पेन दहा रुपयाला विकला नफा झाला का तोटा?
नफा.
म्हणजे खरेदी किमतीपेक्षा जर विक्री किंमत जास्त असेल तर नफा होतो, आणि खरेदी किमतीपेक्षा जर विक्री किंमत कमी असेल, म्हणजे दहा रुपयाचा पेन पाच रुपयालाच विकला तर तिथं तोटा होईल का नफा होईल? सांगा की पटपट. तोटा. खरेदी किंमत दहा रुपये, काय केलं आपण? मेथीची पेंडी दहा रुपयाला घेतली आणि पाच रुपयाला विकली, तर नफा झाला का तोटा?
तोटा.
मग हे जर तुमची विक्रीची किंमत खरेदी किमतीपेक्षा जास्त असली तरच फायदा होतो, म्हणजे नफा होतो. आणि जर तुमची विक्रीची किंमत खरेदीच्या किमतीपेक्षा कमी असेल तर काय होतं तुम्हाला? तोटा होतो. मग आता इथं तसंच आहे, चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपये विकलं, तेवढ्याला विकली आणि घेतली कितीला?
अठ्ठावन्न हजार पाचशे.
मग खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे का? आहे का नाही?
हो.
मग तिथं नफा होईल का तोटा?
नफा.
नफा. मग वजाबाकी केली, किती उत्तर आलं?
पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा.
अरे पण तिथं नफा का तोटा हे कळलं पाहिजे, मी ते सांगत होते इतका वेळ तुम्हाला. मग नफा झाला का तोटा झाला?
नफा.
मग पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा हे ज्या पर्यायामध्ये उत्तर आहे ते तुमचं उत्तर आहे. नुसतं तोटा जर लिहिलं तिथं तर तुमचं ते चुकलं. सांगा पर्याय क्रमांक कुठला बरोबर आहे?
पर्याय क्रमांक दोन.
आता बघा, पाच हजार सातशे पन्नास रुपये तोटा हे पहिल्या पर्यायात आहे आणि पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा हे दुसऱ्या पर्यायात आहे. म्हणून मी सांगितलं की नफा कधी होतो आणि तोटा कधी होतो हे जर आपल्याला कळलं तरच आपल्याला पर्याय शोधता येतील, बरोबर ना? पण तुम्हाला तेवढं समजतंय कारण हे सोपा विषय आहे, नफा तोटा सोपा विषय. त्यानंतर बत्तीसावा प्रश्न वाचा.
इष्टिका चितीला अनुक्रमे किती पृष्ठे व कडा असतात?
आपण लिहिले का हे? पाठ करून घेतलंय का?
हो.
सांगा मग इष्टिका चितीला पृष्ठे किती आणि कडा किती?
सहा. बारा.
साई दुने बारा एवढं लक्षात ठेवायचं. सहा बारा, साई दुने बारा म्हणजे इष्टिका चिती, एवढं लक्षात ठेवायचं. कुठल्या पर्यायात आहे?
पर्याय क्रमांक एक.
एक पर्याय आहे बरोबर. तेहतीसावा प्रश्न आहे बाळांनो, त्रिकोण किती तयार झालेले आहेत? तर याचा पर्याय क्रमांक घ्या तुम्ही फक्त तेरा. पर्याय क्रमांक चार, तेरा हे उत्तर बरोबर आहे याचं. त्यानंतर चौतीसावा प्रश्न घ्या. द सा द शे आठ दराने पस्तीसशे रुपयांचे दोन वर्षांचे सरळ व्याज काढायचे आपल्याला. सरळ व्याजाचं सूत्र लिहिले का?
हो.
वाचा सरळ व्याजाचं सूत्र काय?
सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले भागिले शंभर.
पट्ट दिशी काय करायचं मग? सरळ व्याजाचं सूत्र लिहायचं. स व्या, नुसतं स व्या करायचं आणि सूत्र लिहून काढायचं. म गुणुले द गुणुले क भागिले शंभर. एवढे सूत्र लिहायची गरज नाही, पण आता लिहा, तुम्हाला वेळ आहे, परीक्षेत काय वेळ नसतो एवढा. मग आता सा बघा, दर किती? आठ. आठ दराने म्हणल्यावर दराच्या जागी आठ लिहायचं. म म्हणजे मुद्दल, मुद्दल किती म्हणजे मोठी रक्कम तीन हजार पाचशे गुणुले आठ दर आहे आणि कालावधी किती दिलाय? दोन वर्ष भागिले शंभर. सोडवा हे. आता हे सोडवता आलं पाहिजे मुळात. बघा सोपं सांगते, खालच्या शंभर मधले दोन शून्य घालवायचे आणि वरच्यातले दोन शून्य घालवायचे. खाली दोन शून्य असले वर दोन शून्य असले ना, मनाने पटापटा घालवायचे. खालचे दोन गेले, वरचे दोन गेले, असं करायचं. मग आता पस्तीस गुणिले आठ गुणिले दोन ह्यांचा गुणाकार म्हणजे तुमचं दोन वर्षाचं सरळ व्याज येणार आहे. मग सोपं सांगते अजून, पस्तीस दुने, पस्तीस दुनेच्या डबल काय येतं? पस्तीस आणि पस्तीस सत्तर. मग सत्तर गुणिले आठ करा, हे सोपं जाईल. परत मग सत्तर गुणिले आठ करताना आठ शून्य शून्य, आठ साती छप्पन, किती आलं रे सरळ व्याज? पर्याय क्रमांक दोन. बघा किती सोप्या पद्धतीने काढला आपण. म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. दर आठच्या जागी लिहिला. कालावधी म्हणजे मुदत किती वर्षाची आहे? दोन. त्याच्या जागी दोन लिहिलं. आणि मुद्दल म्हणजे रूप रक्कम पस्तीसशे रुपये लिहिली आणि खाली भागिले केलं शंभर. खालचे दोन शून्य गेले, वरचे शून्य दोन गेले. पस्तीस गुणिले दोन सत्तर, सत्तर गुणिले आठ, उत्तर आलं पाचशे साठ रुपये. पर्याय क्रमांक दोन. कुणा कुणाचं बरोबर आले बरोबर करा. नक्की समजलं सगळ्यांना? सूत्रात किमती घालायच्या होत्या. चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या.